हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर इथे तुम्ही बघताय हे काहीतरी दिसतंय, तर तुम्हाला थंबनेल वाचून कळालं असेल हे काय आहे. तर हे आहे चिकन पकोडा. खूप सोपी पद्धत आहे. तर तुम्हाला जर आवडत असेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. मी तुम्हाला खूप जीव तोडून सांगत असते की चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा, जे की तुम्ही करत नाही. तर प्लीज प्लीज जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करत जा की तुम्हाला माझ्या रेसिपी आवडतात की नाही. कसं असतं, तुम्ही आणि मी समोरासमोर नाही, आपण एका सोशल मीडिया थ्रू आपण एकमेकांना भेटत असतो. तर मला कसं कळणार ना, तर ते कसं कळेल तर कमेंट थ्रू कळेल. तर आपण त्या चिकन पकोडासाठी काय काय लागणार आहे ते बघणार आहोत. तर एक शॉर्ट व्हिडिओ मी ऑलरेडी पोस्ट केलेला आहे माझ्या चॅनलवर, तुम्ही नक्की जाऊन बघा. तर इथे थोडेसे जिरे, ओवा, कोथिंबीर आणि हिरवी मिरची, तिखट आवडीप्रमाणे घ्या, तुम्हाला जसं लागेल तसं. हिरवी मिरची खूप तिखट असेल तर खूप छान लागतं. आणि हे जे आहे आपल्याला सर्व इथं लागणारं जे प्रमाण ते आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. कोथिंबीर, हिरवी मिरची, जिरे आणि ओवा. तर त्याचं प्रमाण आहे तर मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत असते, तसंच व्हिडिओच्या शेवटी पण मी देत असते. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत जा आणि मग तुम्हाला कळेल. आणि <laughs> बऱ्याच जणांना वाटतं की ही नॉनव्हेज रेसिपी का दाखवते सारख्या सारख्या, तर तसं नाही आहे. मी आमच्या घरामध्ये ज्या वस्तू बनतात किंवा आम्ही जास्त जे बनवतो तर मला असं वाटतं की त्या वस्तू, त्या पदार्थ तुमच्यापर्यंत पोचावेत आणि तुम्हालाही ते पदार्थ घरच्या घरी सोप्या पद्धतीने करता यावेत म्हणून मी त्या रेसिपी टाकत असते. तर मी ते जे आहे ते वाटण बारीक करून घेतलं होतं आणि चिकन जे आहे ते पावशेर चिकन आहे दोनशे पन्नास ग्रॅम. त्याच्यामध्ये ते वाटण टाकलेलं होतं मिक्सरमधनं वाटून, त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकली होती आणि ते आहे मीठ घेतलं आहे चवीनुसार, मी त्याच्यामध्ये आपण मीठ टाकलेलं होतं. आणि त्याच्यानंतर मी टाकणार आहे त्याच्यामध्ये थोडीशी हळद. हळद ही अँटीबायोटिक असते तर ही टाकणं खूप महत्त्वाचं आहे. तर हळद टाकायची आपल्याला व्यवस्थित त्याच्यामध्ये. आणि एक लिंबू असेल तुमच्याकडे तर लिंबू पिळा, नसेल तर ऑप्शनल आहे. आणि व्यवस्थित हे चिकन जे आहे ते मॅरिनेट करा. हे जे चिकन पकोडे आहेत ते खूप इझी पद्धतीने, सोप्या पद्धतीने आपल्याला घरी करता येतात. हे एक स्टार्टर डिश म्हणून तुम्ही तुमच्या घरी जर कोणी पाहुणे येणार असेल तर त्यांच्यासाठी तुम्ही हे नक्कीच ट्राय करू शकताय. तर याच्यामध्ये मी एक लिंबू पिळणार आहे, मी तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणे. आणि व्यवस्थित आपल्याला हे मॅरिनेट करून याच्यामध्ये मी दही वगैरे काही टाकलेलं नाही आहे, फक्त चवीनुसार मीठ, तुम्हाला मगाशी दाखवलं हिरव्या मिरचीचं वाटण, आलं लसूण पेस्ट आणि हळद टाकून व्यवस्थित त्याला एक अर्धा तास तुम्ही याला आधी मॅरिनेट करून ठेवा. मॅरिनेट याच्यासाठी सांगत असते, जो आपण मॅरिनेट केलेला आपण तिखट मीठ जे आहे ते व्यवस्थित त्या त्याला त्या चिकनमध्ये व्यवस्थित ते ऑब्झर्व केलं जातं आणि त्याची टेस्ट खूप छान येते. आणि त्याच्यामुळे तुम्ही हे जे आहे मिश्रण चिकनला लावून व्यवस्थित मॅरिनेट करून त्याला जवळपास एक अर्धा मिनटं तरी कमीत कमी टाईम द्या. जर तुमच्याकडे टाईम असेल भरपूर, तुमचे पाहुणे जर सकाळचे संध्याकाळी येणार असतील तर तुम्ही रात्री करून ठेवा आणि स जेव्हा ते पाहुणे सकाळी येतील तर तेव्हा ते हे करा, फ्रीजमध्ये ठेवू शकताय तुम्ही. आणि मी याला जवळपास एक अर्धा तास झाकून ठेवणार आहे मॅरिनेशन होण्यासाठी. तर मी तुम्हाला आधी सांगितलं, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, कमेंट करत जा की तुम्हाला व्हिडिओ आवडत आहेत की नाही.
तर नक्की करा. इथे तुम्ही बघू शकताय आपण जे चिकन मॅरिनेट केलं होतं अर्धा तासानंतर व्यवस्थित ते मॅरिनेट झाले, त्याला बऱ्यापैकी थोडंसं मिठामुळे पाणीही सुटतं. आता याच्यामध्ये मी इथे जे आहे तांदळाच्या पिठाचा वापर केला आहे. तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही ते स्किप करू शकताय, नाही टाकलं तरीही चालेल. माझ्याकडे होतं म्हणून मी टाकले. तर जवळपास एक अर्धी वाटी याच्यामध्ये तांदळाचं पीठ ॲड केलेलं आहे आणि तसंच दोन चमचे फक्त बेसन पीठ ॲड केलं आहे. तर मी तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणे तांदळाचं पीठ नसेल तुम्ही पूर्णपणे बेसन पीठ टाकू शकताय. तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ नसेल त्याच्याऐवजी तुम्ही दोन चमचे कॉर्नफ्लॉवर आणि थोडंसं बेसन पीठ अशा प्रमाणामध्ये तुम्ही टाकू शकताय. तर व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित पाणी टाकून आपण जसं भजे काढण्यासाठी जसं पातळ बॅटर करतो, खूप पातळी नाही आणि खूप घट्टही नाही, अशा पद्धतीने आपल्याला हे व्यवस्थित चिकनला तसं भजे काढण्यासाठी जे आहे पकोडा काढण्यासाठी त्याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर मी आधी व्यवस्थित मिक्स करून घेतलं, पाणी टाकून त्याचं व्यवस्थित बॅटर केलं आणि आधी सांगितल्याप्रमाणे किंवा दाखवल्याप्रमाणे त्याच्यामध्ये मी मीठ किंवा आपल्याला लागणारं सगळं हळद वगैरे जे आहे तिखट आपण ऑलरेडी टाकून घेतलं, त्याच्यामुळे वरनं मी याच्यात काहीच टाकलेलं नाही आहे आणि सोडा टाकायची जास्त गरज नाही होत, कारण की ऑलरेडी ते मिठामुळे चिकन जे आहे ते अर्धा तास मॅरिनेट झाल्यामुळं सॉफ्ट होतं. तर तुम्ही बघू शकताय आपण जसे पकोडे काढतो तर खूप पातळी पीठ केलेलं नाही आहे मी आणि खूप घट्टही केलेलं नाही आहे. तर आपण भजे काढता येईल इतपत असं त्याचं पीठ करून घेतलेलं आहे. आणि दुसरीकडे तुम्ही बघू शकताय मी ते जे आहे तर तेल तापायला ठेवलं होतं ऑलरेडी आणि याच्यामध्ये जे आहे तर तेल जास्त गरम करायचं नाही आहे, मीडियम गरम करून घ्या आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे पकोडे टाकायचे आहेत. आता हे फ्राय करायची पद्धत असते, तुम्ही पहिले थोडेसे हाफ फ्राय करून घ्या आणि त्याला बाहेर काढा आणि ते गार होऊ द्या आणि परत एकदा थोडंसं लो फ्लेमवर परत एकदा याला फ्राय करा. तर अशा पद्धतीने आपल्याला डबल हे जे पकोडे आहेत ते फ्राय करायचे आहे. याने होतं काय, आतमधलं चिकन जे आहे ते आपण कच्चं ठेवलेलं असल्यामुळे ते शिजतं व्यवस्थित आणि जे बाहेरचं आवरण असतं ते व्यवस्थित कडक होतं आणि ते कच्चं राहत नाही. जे पीठ आहे किंवा जे आतमध्ये चिकन जे असतं ते कच्चं राहत नाही. आणि जर तुम्ही नसेल करायचं असं तर तुम्हाला बारीक गॅसवर जवळ पाच ते सात मिनटं हे चिकन लो फ्लेमवर तुम्हाला व्यवस्थित असं तळून घ्यायचं आहे, कारण की आपण हे शिजून घेतलेलं नाही आहे, त्याला कुठल्याही प्रकारची वाफ दिलेली नाही आहे. त्याच्यामुळे हे जे चिकन आहे तर ते तुम्ही व्यवस्थित एक तर डबल बॉईल करा त्याला, मी सांगितल्याप्रमाणे आधी थोडंसं अर्धं बॉईल करून काढून घ्या आणि परत एकदा गार झाल्यावर परत एकदा त्याला तळून घ्या. नसेल करायचं तुम्ही हेच जे चिकन आहे एकदा टाकल्यावर बारीक गॅसवर मधून मधून हलवत पाच ते सात मिनटं व्यवस्थित गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत त्याला व्यवस्थित तळून घ्या. अशा पद्धतीने तुम्ही जर चिकनचे हे पकोडे केले तर खूप छान लागतात. एक स्टार्टर डिश म्हणून तुम्ही तुमच्या येणाऱ्या पाहुण्यांना हे सर्व करू शकताय. आणि नक्की सांगते फ्रेंड, एकदा घरी ही डिश नक्की ट्राय करून बघा. जे नॉनव्हेज खातात त्यांना तुम्हाला एक खूप आवडेल. मी ही डिश आत्ता जे आमच्याकडे पाहुणे आले होते त्यांच्यासाठी स्टार्टर म्हणून केली होती, त्यांना खूप आवडली. तुम्हाला मी तो ब्लॉगही टाकला टाकला होता माझ्या दुसऱ्या चॅनलवर, नसेल बघितला तर नक्की बघा, खाली मी लिंक देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तर जाऊन नक्की बघा.
तर इथे तुम्ही बघू शकता आपले जे चिकनचे भजे आहेत ते खूप छान असे गोल्डन ब्राऊन झालेले आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा आणि याचा एक शॉर्ट व्हिडिओही मी टाकलेला आहे आपल्या चॅनलवर, तर तोही नक्की तुम्ही जाऊन बघा, तिथेही कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी प्लीज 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 माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, मस्त खा आणि स्वस्त राहा.